नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या माहेरी घेऊन जाणार आहे, आमच्या येवल्याला घेऊन जाणार आहे. तर फायनली तो दिवस आला की ज्या दिवशी मी माझ्या माहेरी जाणार आहे. मोस्ट अवेटेड होतं, खूप वाट बघत होती. आता जाण्यासाठी कोणी थांबवत नव्हतं, पण काही ना काही सण होते आणि मग असं वाटायचं की नाही वाढदिवस होऊन जाऊ दे किंवा अक्षयतृतीया होऊन जाऊ दे. आणि सुट्ट्या तर दहा एप्रिललाच लागलेल्या आरोहीला, पण मग त्याच्यानंतर स्वामी जयंती आली, पुण्यतिथी आली, नंतर अक्षय तृतीया आली, नंतर मग अक्षय तृतीयानंतर मी ठरवलं होतं की मी जाणार आहे. पण त्याच्यानंतर परत मग याचा वाढदिवस आला. मग म्हटलं आता सगळंच उरकून जाऊया. तर माझं खूप काम बाकी होतं, म्हणजे वाढदिवस होता आणि स्वामीचा वाढदिवस झाल्यावर दुसऱ्या दिवशी जायचं होतं आणि बड्डेचं तर बरंपैकी काम बाकी होतं त्या दिवशी. बरीच म्हणजे अर्थात लहान मुलं असल्या की घाण वगैरे झाली होती, तर मी झाडझूड केली होती, पण भांडे वगैरे बाकी होते. आणि मला ज्या मदत करणाऱ्या ताई आहेत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही लवकर या. मग भांडे वगैरे लावून घेतले आणि कपडे वगैरे टाकले. असं सगळ्या बेसिक गोष्टी जसं आपलं असतं ना की माहेरी जाण्याच्या आधी घर चकाचक करावं, कारण आल्यावरही आल्यावर घर घाण नसतं. कारण मी माहेरी गेल्यावर माझे मिस्टर ते त्यांच्या आईंकडे जातात, पण मग धूळ वगैरे असते आणि मला माहिती आहे की आल्यावरही किती काही म्हटलं तरी थोडंफार असतंच आपल्याला. तर मग थोडीशी साफसफाई असतेच ना, मग किचन वगैरे किंवा फ्रीज, मेन म्हणजे फ्रीज असो किंवा चपात्यांचा डबा असतो, हे सगळं मी क्लीन वगैरे करून घेतलं. तोपर्यंत विष्णू सहस्रनामाचं पठण चालू होतं, म्हणजे विष्णू सहस्रनाम लावून दिलं. मग ते करता करता सगळे भांडे वगैरे रिकामे केले, किचन ओटा वगैरे स्वच्छ केला आणि तोपर्यंत स्वामी झोपला होता. आणि मग आता माझ्या भांड्यांच्या आवाजाने अर्थात तो उठणार, तो उठला आणि मग त्याच्या पप्पांनी त्याला घेतलं. मग जे काही आपल्या भाज्या वगैरे होत्या तर ते मला मदत करणाऱ्या येणाऱ्या ज्या ताई आहेत ना त्यांना दिल्या, दूध वगैरे दिलं. आणि बघा स्वामी कसा इकडे बघतोय, <laughs> मला तुम्हाला ते दाखवायचं होतं की तो असा बघतोय, तो प्रॉपर नाही बसला. कसं होतं ना, तो असा इकडे बघतो ना तेव्हा त्याचा हा जो हात आहे ना, त्याचा उजवा हात, तो त्याच्या मांडीवर येतो, जशी महाराज बसायचे तसं. आता आणि माहेरी जायचं म्हटल्यावर तयारी माझी काहीच तयारी नव्हती. मी आत्ता बॅग भरते, कपडे तर असे माझे मोस्टली माझे कपडे तिकडे असतातच, पण स्वामीचे आहे किंवा आरोहीचे आहे, तर थोडासा स्किन केअर जो आहे तो घेतला. डायपर मी थोडेसेच घेतले, म्हटलं की नको बा डायपर, कारण तिकडे घेता येईल म्हटलं, एवढं सगळा पसारा घेऊन जायचा. त्याच्यानंतर भांडे सॉरी भांडे नाही, हां भांडे तर लावून झाले होते माझे. त्याच्यानंतर मग बॅग वगैरे भरली, थोडेसे कपडे भरले आणि त्याच्यानंतर मी इथे करत होती नाश्त्याला पोहे. पोहे खाऊन जायचं होतं. म्हटलं घरी गेल्यावर आई बोलली होती, आई स्वयंपाक वगैरे करून ठेवणार होती, पण मग नाश्ता वगैरे इथून करून जायचं कारण उशीर होणार होता आम्हाला. आणि नाश्ता वगैरे करून गेलं की टेन्शन नाही. स्वामीचा पण नाश्ता करून घेतला होता, त्याचं जेवणही करून घेतलं होतं, कारण जाता करता खूप वेळ झाला होता. आणि सगळं घर चकाचक केलं आणि आम्ही निघालो प्रवासाला. आणि नाशिक येवला बघायला गेलं तर सव्वा ते दीड तास लागतात, पण माझ्या घरून जायचं म्हटलं तर म्हणजे गंगापूर रोडवरनं जर म्हणाल तर घरी यायला आम्हाला पावणे दोन तास लागतात, म्हणजे माझ्या घरातून येवल्याला जायला असं. तर मग प्रवासाला सुरू झाली. आरोही अभ्यास करत होती आणि आरोहीच्या पप्पांचा एक अर्जंट फोन आला. मी त्यांना म्हटलं फोन गाडी बाजूला घ्या आणि मग तुम्ही बोला <laughs> असं. तर आरोही तिच्या पप्पांना सांगत होते, हो पप्पा गाडी बाजूला घ्या. आणि आरोही अभ्यास करता करता तिलाही बोर झालं होतं. प्रवास जवळचा जरी असला तरी पोरांना कंटाळा येतो. आणि स्वामींनी बऱ्यापैकी त्रास दिला. तो झोपला होता, मग त्याला गाडीत टाकलं, पण गाडीत बसला बसला तो उठला, पण शांतता होती, रडला वगैरे काही नाही. आणि हा जो फील आहे ना गावाकडचा, तो काहीतरी भारी यार. हे शहरातल्या बिल्डिंगी, हायफाय सोसायट्या याच्यापेक्षा हे बघायला खूप मजा येते. आणि एरवी माहेरी जायला म्हणजे स्वामी होण्याच्या आधी मला छान वाटायचं, पण एवढं नव्हतं, एक्साइटमेंट नव्हती. पण आता जास्त खूप जास्त आहे, कारण लय वैतागली मी <laughs> असं म्हणायला हरकत नाही. तर हे आत्मा मालिकची शाळा आहे, येवल्यापासून आठ किलोमीटर आधी आहे. तर बोलता बोलता येवला आ येवला आलं पण. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या माहेरी आमच्या येवल्याला खूप स्वागत आहे. आणि घरी सगळे आतुरतेने वाट बघत होते. आई वडील तर बाप रे बाप विचारूच नको, कारण मी खूप लहान म्हणजे स्वामी खूप लहान होता ना, वीस दिवस असताना इकडे आले. आणि हा माऊली लॉन्स आहे, मी बऱ्याच वेळा दाखवला असेल, इथे माझं लग्न झालं आहे. तुम्हा तुम्हाला तुम्ही ओळखता का या लॉन्सला सांगा. आणि इथून अगदी जवळ आपलं घर आहे. घरी वगैरे गेली तर मस्त ताट तयार होतं. हापूस आंबा पप्पांनी मागवला होता आणि स्वामीला आंबा प्रचंड आवडतो, त्याला आंबा खूप आवडतो. तर बघा तो कसा घेत होता. त्याला म्हणजे ते कोया वगैरे चोखायला आवडतात त्याला. तर मग आले सगळे, गप्पा वगैरे झाल्या आणि नंतर काही शूट नाही केलं. मस्त जेवणावर ताव मारला होता. मम्मीनी आंब्याचा रस केला होता, शेवगाच्या शेंगा, तर शेवगाच्या शेंगा, पालकाची भाजी होती, आंब्याचा रस होता आणि पोळी. येस, तर एक मिनटं. तर जेवण झालं आणि सॉरी जेवण झालं आणि स्वामी झोपला आता. मला वाटलं होतं की वाढदिवसाला जो काही त्याने कहर घातला होता तर आताही तो घालेल, पण नाही. त्याचे पप्पा गेले सोडून, त्याचं जेवण वगैरे झालं तर लवकर गेले.
ते बोलले की लवकर जातो. आणि आता वाजले आहे पावणे पाच, तो झोपला आहे. मी पण आता मस्त झोपते आणि बघू आता उद्या काय होतं. उद्या जर काही इंटरेस्टिंग असेल तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आता हा इथे कसा राहील ते खूप मोठं चॅलेंजिंग आहे. तुमच्या बाबतीत असं घडतं का मला सांगा, की आपल्याला तिकडनं येऊ वाटत नाही, म्हणजे आपल्या घरून येऊ वाटत नाही आणि इकडनं जाऊ वाटत नाही. मला गाडीत वाटलं होतं बापरे आता परत ये ये जाय जाय करा, आता हा कसा राहील माहिती नाही. पण ठीक आहे, तो आईकडे गेला, रडला नाही. इव्हन त्याच्या मामाकडे पण चांगला राहतोय तो. तर आता आली आहे तर जे काही महत्त्वाची कामं आहेत ते पहिले मी करून घेणार आहे. पहिले तर याचं बर्थ सर्टिफिकेट काढणार आहे, जो अजूनही काढलेलं नाही आहे. हे अजिबात चांगलं नाही आहे, पण त्याच्या नावावरूनच आमचं खूप मोठं म्हणतो ना की खूप आमची गुंतागुंती होती. पण आता उद्या वगैरे, उद्या सोमवार आहे, उद्या काढून घेते मी. उद्या परवा एक दोन दिवसात काढून घेते. बरेच काही बँकेचे कामं आहे ते पण करून घेते. म्हणजे यश आहे, भाऊ आहे सांभाळायला, तर काही टेन्शन नाही. ठीक आहे, चला कोण कोण माहेरी गेले मला सांगा. माहेरचं सुख काहीतरी वेगळं, जगात भारी आहे. हे कुठेही पैसा वगैरे देऊन हे सुख घेऊ विकत नाही घेतायत, खरं सांगते. चला आता मी किती दिवस राहील मलाही माहिती नाही. आठ दहा दिवसाचा मुक्काम, सॉरी आठ दहा दिवसाचा मुक्काम आहे, बघू कसं होतं. ठीक आहे, तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.